सर्वांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. बघा, बी एम सीचे काही पेपर चालू आहेत ना लिपिकचे, त्याचे आपण जे शिफ्ट वाईज आहेत, जसे प्रश्न येतील की कशा प्रकारे प्रश्न आपल्या परीक्षेत आलेले आहेत आणि त्या आधारावर तुम्हाला अंगणवाडी, आदिवासी, समाज कल्याण यांचा अभ्यास करायचा आहे. आता समाज कल्याण विभाग ही टी सी एस घेणार आहे, अंगणवाडी देखील टी सी एस घेणार आहे, त्यामुळं हा पॅटर्नच समजून घ्यायचा आहे तुमचा पेपर जरी नसला तरी. मग काय होतं, आता पाच डिसेंबरचा पेपरमध्ये G K out of the box होता असं सरळ स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि पाच डिसेंबर शिफ्ट दोनचे काही प्रश्न आहेत आपल्याला. करंट अफेअर्स आठ प्लस होते दोन हजार तेवीस आणि काही दोन हजार चोवीसचे होते. दोन हजार तेवीसवर भर होता. प्रत्येक वेळेस असंच येईलच असं नाही, परंतु आता ही समजा नोव्हेंबर आहे म्हणजे साधारणपणे एक ते दीड वर्षाचे ए वन एक ते दीड वर्षाचे करंट अफेअर्स दिलेले आहेत. मी TURNING POINTS ॲपवर हे सगळे मोफत day to day current affairs तिथं अपलोड करून देत असतो. आजच्या तारखेपर्यंतचे देखील अपलोड आहेत, म्हणजे पाच डिसेंबरपर्यंतचे. हा व्हिडिओ ॲक्च्युली सहा डिसेंबरला म्हणजे सकाळी बनवत आहे, त्यामुळं थोडंसं लेट झाला ह्याला. बरं, त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, त्यानंतर बी एम सी दो बी एम सीवर दोन प्रश्न आले होते आणि ते बी आउट ऑफ the box होते. म्हणजे जी के मेरिट कोण ठरवेल हे सांगता येत नाही, परंतु तुमचं जर ॲक्युरसी ही अदर तीन विषयामध्ये वाढली तुमची, हां मी नेहमीच सांगतो की आता ह्याच्यामध्ये रिझनिंग तर विचारत होतो, रिझनिंगची, त्यानंतर मराठी आणि इंग्लिश यांच्यामध्ये ॲक्युरसी वाढली तर तुमचा मेरिट ठरतो. कारण G K out of the box आहे, सर्वांना सारखेच मार्क येतील असं आहे की कुठेही वाचलं तरी काय अडचण नाही. अर्थात ज्यांनी दोन हजार तेवीस TURNING POINTS one liner वाचले असेल नेहमीप्रमाणे किंवा कोणाचंही पुस्तक वाचलं असेल, आपलंच म्हणून नाही, त्याला फायदा होऊ शकतो मे बी. तरी पण ते खूप जी के करंट अफेअर्स ते आउट ऑफ the box असल्यामुळे ते मेरिट जी के नाही ठरवणार. कोणी काही जरी म्हणलं तरी इथं जो आउट ऑफ मार्क घेईल बऱ्याच विषयामध्ये तो तिथं बाजी मारून जाईल. बरं, मराठीमध्ये उतारा नेहमीप्रमाणे होता, शब्दसमूह, त्यानंतर म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि प्रयोग आणि शुद्ध वाक्य यावर प्रश्न होता जो ठोकळा ठरल्याप्रमाणे आहे. त्यानंतर समास आणि तो पण नाव फिक्स आहे. एका पॅटर्नमध्ये संप स सुरू केलं की ते लास्ट ह्याच्या पॅटर्नपर्यंत टी सी एस फॉलो करत असतो प्रश्न, ते तसंच फॉलो केलेलं आहे. विरुद्धार्थी समानार्थी तसंच फॉलो केलेलं आहे, प्रयोग तसंच फॉलो केलेला आहे, ओके, समास तसंच फॉलो केला, म्हणजे प्रत्येक पहिल्या शिफ्टपासून शेवटच्या शिफ्टपर्यंत. नंतर इंग्लिशमध्ये दोन उतारे होते, एररवर प्रश्न होता. त्यानंतर idioms and phrases, fill in the blank synonyms. TURNING POINTS ॲपवर हे तुम्हाला वोकॅबलरी केवळ एकवीस रुपयामध्ये अवेलेबल करून दिलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ती लिंक देतो, पटलं तर तुम्ही तुम्ही जॉईन करू शकता. त्यानंतर अँटोनिम आणि टेन्सवर प्रश्न होता, पॅराजंबल, वेन डायग्राम, सिटिंग. आता ह्याच्यात बुद्धिमत्ता बघा, सॉरी इथून गॅप हे पॅराजंबलपर्यंत इंग्लिश संपलेलं आहे. वेन डायग्रामवर प्रश्न होता, सिटिंग अरेंजमेंटवरती ब्लड रिलेशन म्हणजे नातेसंबंध. आता चार डिसेंबरच्या शेवटच्या शिफ्टचे काही प्रश्न आले होते. जयवंत दळवी यांचे टोपण नाव काय, ग्रेस कोणाला म्हणतात, बाकी मराठी सोपा होता असं त्यांचं म्हणणं आहे. इंग्लिश मीडियम सोपा, मीडियम इंग्लिशचा पेपर हा मीडियम होता. एक पॅसेज होता जो सहा मार्काला होता, त्यात पॅसेज दोनवर एक होता काहीतरी, ठीक आहे, ते काही काय असे ना, पण पॅसेजवर होता, पॅसेज फिक्स आहे, स्ट्रक्चरवर एक आहे आणि टायटल म्हणजे त्या पॅसेजमध्ये कसं होतं ते स्ट्रक्चरवर एक, हां टायटल रिजनिंगवर पंचवीसपैकी पंचवीस सोपे होते असं त्यांचं म्हणणं आहे. जी के जी एस अवघड होतं. हो, वेस्ट मुंबई खासदार म्हणजे पश्चिम मुंबईचे खासदार कोण आहे, भ्रष्टाचार रँकिंग काय आहे, हज यात्राबद्दल नियम दोन हजार तेवीस, एका स्पोर्ट्समध्ये आर्मीचे मेडल किती जिंकले हे होतं असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, प्रश्न कसं होते ते बघा. मुस्तिमोदक म्हणजे काय हे मराठीचं आहे. मृगवाराचे समानार्थी शब्द, कर्मधारण्य कोणत्या समासाचे एक्झाम्पल आहे, म्हणजे समासावर प्रश्न, पॅसेज होता एक मराठीचा. जी के जी एस ड्रेनेजवर एक सिस्टीम होता. ठीक आहे, घारवारे, घारवारे तुम्हाला मतलईवारे घारवारे हे प्रश्न दोन हजार तेवीस युनेस्को दर्जा असा काहीतरी प्रश्न होता. पण ठीक आहे, हे फक्त तुम्हाला नॉमिनल की बा येणाऱ्या काळात म्हणजे भूतकाळाचा अभ्यास करून वर्तमानात कशी तयारी करावा यासाठी तुम्हाला हे असते. हे एक रस्ता असतो, मॅप असतो, हे काय पूर्णपणे आयडियल असते अशातला भाग नाही. त्यामुळे हे फॉलो करा आणि बघणं गरजेचं असतं की कसं असतंय, कारण परीक्षेचा पॅटर्न फॉलो केल्याशिवाय तुम्हाला यश मिळत नसतं. त्यामुळे हे व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.